कुणाची बिना काय करता आम्ही बनवत आहे. तर मी थोडं आपल्याकडे काय माहिती टेरिकोट का काय सिल्क, हा हा सिल्क वाला कळल मस्त. कोणता?
देखो तो टेढ़ा कर दिया.
नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानसा नवीन व्लॉगमध्ये. तर जयश्री, चार पाच दिवस झालं तुमची डोक्याला मार लागलेला आहे. इधर से चले जाना बेटा, दरवाजा कुंडी लगाना, ठीक है?
कुंडी लगा.
हां, छिलणी घुसली आलूची, तुम्हाला दाखवले थोडंसं रक्त वगैरे येत होतं. तर ह्याच्यात काय म्हणतात, लय गट दुखायला लागले. हे बघा, आता असं हळद भरलेली आहे मी आत. अं, मग आता आंघोळ झालेली आहे. तर तुम्हाला सांगते, <clears throat> केस काही विचारत नाही, कारण त्याच्यात कांगवा लागला की मला भीती वाटते. तर ओले लावते क्रीम, ठीक आहे. <clears throat> आणि काय सांगायचं आहे महत्त्वाच्या गोष्टी, आज माझ्या घरापुढं का नाही तुम्हाला सरप्राईज देते, कारण अं, जयूच्या घरासमोर का नाही एवढं उजेड आलंय, एवढं उजेड आलंय, कशाचं उजेड आलंय, तुम्ही न दंग राहत मला. कारण पहिल्यांदाच इथं आल्यापासून मी उजेड बघते. एवढा उजेड कशाचा पडला आज, एकदम चमत्कारच तुम्हाला बघायला भेटेल, खरं सांगते खरंच. तर चला, एवढं लावते, दुसरं काय ना लावत. आणि हिटर शेकत बसलेली आहे मी. हो का, इथं बसलो बघू शकता, जागोजागी हिटर लावलेला आहे आम्ही. आणि सोनू पिढे थोडं उन्हात गेले होते. आणि गायूचा व्हिडिओ बघितला ना, तो मी क्या काट छाट काही केला नाही. आणि मी काय केलं माहिती आहे का, हे केलं, अं, बसलेली मी आणि गाय पिलू गेली बाहेर, तर पिलूची चाडी करती. तर हेमलता मावशी काय, ताई मावशीने पण सांगितलंय, गाईचं काय कळत नाही बोलणं, पण लय आम्हाला हसा येतं आणि ऐकत राहावं, आम्हाला किती ऐकत राहावं असं वाटत असेल. तर त्याचे ए टू झेड सगळे लँग्वेज भाषा कळती, एक ना एक. ती स्वर्गही आता झोपलेली आहे अं, त्याच्या पप्पांसोबत. आज पप्पांना थोडा टाईम भेटलाय म्हणून आले, तर आपल्यापाशी नाही, ती बेडरूममध्ये आहे. नाहीतर माझ्या आधी याचे मैंने हॅलो करू हे माझ्या आधी फोन घेते आणि ब्लॉग ब्लॉगिंग करते. आणि उठली की मम्मी अभ्यास करना है, मुझे पढ़ाई करना है, मुझे न्यू बुक दो, न्यू बुक दो ना, अशी करते. तर लिखी पेन दे दो ना, कॉपी दे दो ना, बुक दे दो ना, असं सगळं भांडणं करत असती, मागत असती. पण ते लिखाण लिखाणमध्ये खूप हे असतं आणि तिला नाही दिलं तरी आरशात बघून बघून मैं पढ़ाई कर ली हूँ. तो व्हिडिओ तुमच्याकडून चुकला आहे. आणि कमेंट बॉक्स ह्याच्यासाठी बंद आहे, काल मावशीने विचारलं की जे कमेंट बॉक्स का बंद आहे हेमलता मावशीने, तर मावशी त्याच्यात लहान बाळानं स्वतः तिनं बनवलं आहे ना तो व्हिडिओ गायूनं, त्यासाठी वरनं मी खूप वेळा खोलला पण तो काय खोलण्यासारखा नाही, म्हणजे बंदच पडतोय. मग म्हटलं जाऊ दे, दहा बारा वेळा खोललाय तुमच्यासाठी मी कमेंट, कारण गायूचा तो व्हिडिओ ज्यांनी पण बघितलाय ना त्याच्यावर बघा पप्पा ड्युटीवरनं आले की लई खुश झाले. त्याच्यावर मी हे हे लावले टायटल, तर जावाई बापू खरंच लई खुश झालेलं. स्वतः करते, पप्पा हाय करो ना, दिदा हाय करो ना, अशी पकडती, आरसा बिरसा काही पण घेती आणि अशी करते. तर एवढी बोलत होती, पिलू गेली, पिलू म्हणते दीदी मम्मी दीदी अं, मॅगी चोरी करी है, दीदी गई है, दीदी जुता पेनी है, म्हणजे सगळं सांगत असती ती. मग ती तुम्हाला म्हटलं तसंच टाकून दिलं मी आपल्या दुसऱ्या चॅनलवर. तर चला पिलू, बाहेर का दिका नाही आज तुम्ही. चला, सरप्राईज आहे तुमच्यासाठी खूप. आणि मी
मला दाखवते. हो का, हा झाड कापला. एवढा उजेड व्हायला लागलाय ना. हा पूर्ण किती मोठा झाड होता हा, काय सुद्धा दिसत नव्हतं आपलं. आणि हो पण झाड कापला. दोन झाडं कापली आहेत काय. आणि ही बिल्डिंग दिसत होत्या का? नव्हत्या दिसत पलीकडच्या. तर आता सगळं आरपार दिसतंय तुम्हाला. एक मिनिट. तर चला.
वो अंकल आंटी को देखते हैं, आंटी हमको देखते हैं, हम अंकल को देख रहे हैं.
हे बघा, आमचं बिल्डिंग झालेलं आहे सगळं. देखणे देखणे कोई बात नाही. तर बघा, बिल्डिंग सगळ्या माणसं पिलू कैसे कर रही पागल की तरह. ही बघताय, ती बघताय. अरे, त्यांची घरं आहेत, बघणारच ना माणसं. आणि हे बघा, दिसत होतं ना, काही दिसत नव्हतं, पण आता सगळं दिसतंय.
वो देख रहे हैं कि हमारे पैर में ट्राइपॉड है.
हा अं, सगळे ती बघते. हे बघा, आता मी काय काय करते काम बघा. आज मजाच वाटायला लागली. हा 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 हा, पहिल्यांदाच आहे सगळं.
क्या पता हमको पता चलेगा कि किसी के फोन के पास ट्राइपॉड है, हम वो व्लॉगिंग करते हैं.
आज तुम्ही काय करू उसको ऐसे किसी की बुराई नहीं करते काय. उजेडच होईना झाला इकडून. तुम्हाला दाखवते बॅक करून तरी पण परत. थांबा, लय उजेड झालाय, पण कॅमेऱ्यात का नाही उलट व्हायला लागलंय ना सगळं, त्यामुळे काय उजेडच होईना झालंय सगळं. आता कपडे सुकतील बरं का आपले. आता सुकतील कपडे थोडी, कारण तिथं एवढ्या झाड, बाप रे, किती झाड होतं आणि किती मोठा होता आहे ना झाड. तुम्हाला ह्याच्या आधीचा पण व्हिडिओ थोडासा जॉईन करते. आणि लय मोठे होते झाड. आणि आता कपडे सुकवते की स्टँड भरलेले आहे कपड्यानं आपली, आहे का नाही? एक मिनिट.
ये देखो, हम भी सुखा रही कपड़े.
हा, काय करणार आता?
वहाँ देखो, काम चल रहा है.
सुकवते. हा, दाखव बरं. हा हा नाही दिखेगा.
दिखता है शायद.
दिखतंय. हा बघा, किती उजेड झालाय. हा हा झाड कापलाय. हा किती मोठा होता. हा आता सोनू व्यवस्थित दाखवतोय. हा झाड कापलाय. हा किती मोठा होता. इथं तर लय मोठा होता यो. ही बघा, पूर्ण इथपर्यंत ढाप्या आल्या होत्या, फक्त आपलं ही राहिलेलं आहे. तर एवढे झाडं कापलेत बघा, लय झाडं कापलेले आहेत. मस्त वाटतंय का नाही आता? दिखा दे बेटा, बता बता के दिखा.
ये देखो, कितने सारे काट दिए. अब सब एक दूसरे को ही देख रहे हैं.
एक दुसरे की शक्ल ही देख रहे, बोल ना. <laughs> सगळे सोनू पिलू सगळे, कोण पण येऊ द्या. आता इतक्या दिवशी आम्ही आलो पण आम्हाला कोण बघितलं नव्हतं, कुणी सुद्धा नाही. पण आता सगळे येते आणि एकामेकाला असंच बघायचं चाललेलं आहे. हा, सोनू म्हणतोय, मम्मी बाहेर गेले की नुसतं एकामेकाला टकटक बघायला लागलेत असं म्हणते. तर आता आंघोळ झाली.
वो देखो, वहाँ काम चल रहा था.
तर
देखो, कितने सारे. वो देखो, वहाँ आंटी खड़ी थी.
बाय. सोनू सोनू नीचे ऊपर.
वो हमें तिरछी नजर से देख रही है.
सोनू, नीचे भी देखा ना, ऐसे अपना ये ऐसे क्लीन हो गया अपना बाल्कनी.
ये देखो अपना अपना क्लीन.
एवढी क्लीन झाली बरं का, मी केली क्लीन.
देखो, अपनी बालकनी देखो.
एवढी क्लीन केली मी. तुमच्या जयूने चप्पल नाही घातलेली. बाकीचे अजून करायचे आहेत तसे. हा, ऊपर करो.
ये देखो.
वो देखो, अंकल आंटी आ गए.
वो खबर दे के लेके आए, पता है?
आंटी, ए, भगो रे, देखो रे.
ये क्या है? अ, माझं का नाही, ह्या स्टँडला बघून, ह्या व्हिडिओला बघून गोळा होते. आपण पण बघत नाही का? थोडा
पर्पल पानी कैसे निकल रहा है
क्या है?
मेरा वाले मेरे जीन्स का पर्पल पानी कैसे निकल रहा है?
क्या? अरे, कलर है ना वो.
ये कैसे हो सकता है?
ये ऐसे हो सकता है वो.
हटो तो उम्मा, दिखाते हैं पर्पल पानी.
हाँ.
वो देखो.
ती ती म्हणते कलर आता पॅन्टीचं जाणार नाही का केफरीचं?
ये देखो, ये आ गई पिल्लू.
त्याच्यासाठी थांबा, इकडून दाखवू. बघा, सोनू काय म्हणतो, इकडून किती क्लिअर दिसतंय. त्याला म्हणतंय भूतिया बंगला. भूतिया बंगला थोडी आहे हो बाई. हे का ती सगळं भूतिया बंगला बनतोय. आता बघा, हे सगळे झाड का आपली आपली किती उजेड दिसतंय हे नाही?
वो देखो, हम ये क्वार्टर जहाँ पे लोग हैं.
तरी बघा, उजेडच उजेड झालेला आहे. थोडंसं खाली करते म्हणजे तुम्हाला कळल मस्त. कोणचा?
लोग हैं. देखो तो, टेढ़ा कर दिया.
हाय मित्रांनो, हाय फ्रेंड्स, हाय गाइस.
देखो, हमारी कितनी दूर दूर तक पहुंच है, लोग हमको देखने आए हैं.
देखो, सोनू काय म्हणतो की गाई बसून देणार रे. बघा, पप्पा आहे तर आज बघितलं का, बापाचं तिचं कोणाच नाही जवळ याचं. आज पप्पा आहे तो का सॉरी आहे.
पप्पा के पास.
हा, पोटाव झोपलेली आहे पोटाव, पण आवडत नाही ना तसं नाही दाखवणं ठीक योग्य.
देखो.
बिल्ली कोणी नाही तर त- पप्पांपाशी झोपलेली आहे. तर मी काहीतरी बनवते, तुम्हाला बघायचं आहे का? की तुम्हाला आवडेल. मी पहिल्यांदा ट्राय करते, पण मी बिना शिकता, बिना कोणाची मदत घेता मी काहीतरी करत आहे. बिना बघता के करत आहे. नुसतं माझ्यापाशी शिवाय आलेलं मी तुम्हाला दाखवते. ते शिवाय आलेलं त्याच्यावर बघितलेलं माझ्या डोक्यात मी एक वेळ घुसवलं ना.
हम घूमने जाते तब देखते नहीं है, तो मम्मी ने सोचा मैं भी बना सकती हूँ, कितना आसान है, लोग खरीद रहे इतना ज्यादा पैसे देके, तो मम्मी खुद बनाने लगी.
मेरे-
और पता, पहले बार में इतना सुंदर बन गया.
पहिले थोडासा रात्रीच बनवलेला आहे.
पहले मम्मी थोड़ा ऐसे-
चला बरं, तुम्ही पण तुम्ही फटाफट कमेंटमध्ये सांगणार, कारण पडदं आपली खराब असलेली पडदं या चैना सिलक, आपल्याकडे चैना सिलक काय म्हणते, कॉटन कोणता रे, अं, कोणता?
सिल्क.
सिल्क सिल्क कपडा आहे वो. चायना सिल्क काय म्हणतात आपल्याकडे? काय माहिती, टेरिकोट का काय?
हा, चायना ज्यूट?
सिल्क, हा हा सिल्कवाला आहे. अं, त्यामुळे ना त्या कपड्यावर पण बनवू शकतो आपण. तर चला, सगळे जेवलेत, केलेत आता सर्वांनी. आणि काय आहे नक्कीच सांगा, मी बनवणार आणि तुम्हाला आता चुस्की देते, एक झलक देऊ का? तर चला देते तुमच्याकडून. म्हणजे खूप काय ती खूप तुम्हाला शिकाय भेटल खरंच. घरातलेच पुराणे बिराणे सगळे जेवण वगैरे झाले. ठीक आहे, थांबव. थोडासा आता आता मी घेतेच बघा आता तुरंत.
हम आपको हम आपको हम आपको परेशान करेंगे पहले.
झलक दिखला जा. मी का नाही आ ही काय बनवते नक्की सांगा. बिना मदत घेता कुणाची, बिना काय करता मी बनवत आहे. तर मी थोडंसं दाखवते, रात्रीच्या वेळी केलेलं आहे काय.
देखो, पीछे से देखो कैसा शेप बन गया.
वो पीछे का नहीं दिखाएंगे अभी.
रहने दे.
हमें
हे बघा, तर काय आहे नक्की सांगा, ठीक आहे? ज्यादा नहीं दिखाएंगे.
लोग पीछे से लगता है, लोग पीछे से ऐसे लगा देते हैं फिर.
नहीं नहीं, आ, दरवाजा बंद कर दे. तर चला, तुम्हाला एक एक मैंने साफ कर दिया, फिर से कर दिया तुम लोगों ने. ही बघा, मी करते आणि परत असं करते. तुम अपना अपना सामान रखो भाई.
टिट्टी ने किया, टिट्टी ने.
तर चला फटाफट. आणि गाईचे, हा, गाईचं कोणी कोणी व्हिडिओ बघितला आणि कोण हसलं?
पिल्लू ने किया, पिल्लू ने.
बिना हसता तर राहत नाही, कारण दिवसभर एवढी बोलती, एवढी हसाय येतं, नुसतं पा नुसतं पा करत असती सर्वांना.
तो पिलो ही शांत हो.
ला ती प्रेमळ खूप आहे. माझ त्याचं गुण सेम माझ्यासारखं गेलंय. माझ्या ताई पण बोलते, खूप गुणाची आहे ती खूप. आणि राजश्रीबद्दल आज आमच्या दोघीचा डीपीचा फोटो दाखवलेला, त्यावेळी काय बोललेले तुम्हाला सांगते, नक्की सांगते. तिच्या माझ्या सांगण्यापेक्षा का नाही, तुम्हाला तिला दाखवते ना त्यावेळी बघा ती मी तिला काय बोलते आणि ती काय बोलते, म माझ्यात आणि तिला कुणाला चॉईस करते आणि कोण काय बोलते ती मी खूप वेळा तिला हे केलेलं आहे. तर नक्कीच तुम्ही बघा. माझ्या तोंडानं ऐकल्या म्हणजे ऐकलं एवढं खास वाटणार नाही. गायूचं ॲक्टिव्हिटी बघणं खूप महत्त्वाचं आणि तुम्हाला बरं पण वाटेल. तर काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये आणि हे जी सगळी माहिती तुम्हाला देते, ठीक आहे. काळजी घ्या, धन्यवाद.